हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. आजपर्यंत तुम्ही मला हसता खेळता असंच पाहिलेलं आहे, पण आज मी तुमच्यासोबत जी गोष्ट शेअर करणार आहे ती खरंच खूप सॅड आहे. तर माझे जे काका आहेत ते ह्या जगात नाही येत आता आणि त्यांची डेथ झालेली आहे. आणि लग्नानंतर मुलगीचं आयुष्य खूप बदलून जातं आणि मी खूप लांब आहे आणि मला त्यां त्यांना बघता नाही आलं, त्या गोष्टीचं मला खूप वाईट वाटत आहे आज. जेव्हा सगळ्यांना सांगते मग मित्रांनो की मुलीला जास्त लांब देऊ नका, कारण की माझं जे मा तुम्हाला माहितीच असेल, माझं माहेर आहे गुजरातचं आणि मी इकडं पुण्यामध्ये आहे सध्या आता. आणि माझे जे काका वगैरे आहेत ना ते तिकडे आहेत, धुळे, धुळ्याच्या पुढे माहीत आहे का तुम्हाला शिंदखेडा वगैरे, शिरपूर वगैरे तिकडच्या साईडला आहेत. आणि तिथं पोचणं म्हणजे खूप इम्पॉसिबल आहे. त्याच्यानंतर पुढे तर गाड्या पण भेटत नाही त्यांच्या घरी जायला. आणि मला इतकं वाईट वाटत आहे आज मी की त्यांना मी भेटू शकत नाही आणि मी जाऊ पण शकत नाही आणि लास्ट वेळा त्यांचा चेहरा पण बघू शकत नाही. मला खूप वाईट वाटत आहे त्या गोष्टीचं, कारण की जोपर्यंत मी तिथं पोहोचेल तोपर्यंत तर त्यांची बॉडी तर एवढा वेळ नाही ठेवणार ते लोक आणि घेऊन जातील. काही काही लोकांना असं वाटतं की लांबच्या लोकांना येणं शक्य नसतं कधी कधी. आणि दक्षू पण लहान आहे, मी त्याचे हाल करून तर नाही जाऊ शकत एवढ्या लांब, खूप लांब आहे मित्रांनो ते. आणि त्याच्यानंतर तिथून तर गाड्या पण भेटत नाही, एवढं लांब आहे. मला कधी कधी असं वाटतं ना की मी खरंच खूप लांब आलेली आहे, काय पण गोष्टी झाल्यानंतर मला जाताच येत नाही. आणि म्हणजे नातेवाईक तिकडांना तिकडच्यांना असं वाटतं की ही नाटक करत आहे, मला खरंच जाता येत नाही मित्रांनो, खूप लांब आहे ते. आणि माझे सगळे काका आहेत, माझ्या पप्पाचे भाऊ सगळे मोठे काका होते आमचे. आणि मला आज त्या गोष्टीचं इतकं वाईट वाटत आहे. खूप जण म्हणतात ताई तू काल लाईव्हला का नाही आली, तर मला आहे ना मित्रांनो ते आहे ना रात्री साडेदहा अकराला माहिती पडलं. आणि तेव्हा मी एवढा वेळ एवढ्या वेळेला कुठं निघू दक्षूला घेऊन, एकतर पुण्यामधून इथं गाड्या भेटत नाही आणि मी पुण्यापासून दोन तास अंतरावर इथं लांब राहते तळेगावमध्ये, तर इथून मला निगडीला जावं लागेल आणि मग निगडीवरून मला गाड्या आहेत. इथून तर डायरेक्ट गाडी नाही आहे धुळ्याला जायला, इथून मला धुळ्याला जावं लागेल, इथून निगडी, निगडीवरून धुळे आणि मग धुळेवरून तिकडे जायचं शिंदखेडा. तुम्हाला माहिती असेल शिंदखेडा शिरपूर हे खूप लांब आहे इथून असं. तर कसं मग मी तुम्हाला एकच गोष्ट सांगते मित्रांनो की माहिती आहे का आयुष्य खूप छोटं आहे आणि एखाद्या व्यक्तीसोबत आपण म्हणजे भांडत असतो प्रॉपर्टीसाठी, दौलतसाठी, धनसाठी, पण माहिती आहे का जेव्हा व्यक्ती जातात ना तर तेव्हा ते त्यांची किंमत कळते. तर आयुष्य खूप छोटं आहे मित्रांनो, काय धन दौलत प्रॉपर्टी कोणी सोबत घेऊन जात नाही. आणि आता माझ्या बहिणीने मला व्हिडिओ कॉल करून त्यांची बॉडी दाखवली, कारण की मी जाऊ शकत नाही म्हणून.
मी आजपर्यंत तुमच्यासोबत सगळं काही माझं दुःख वगैरे सगळं शेअर केलेलं आहे. विचार केला की तुमच्यासोबत ही गोष्ट पण शेअर करू. आणि माझे मम्मी पप्पा भाऊ सगळे तिथंच आहेत, पण मी एकटीच इकडे आहे. मला जाता आलं नाही तिकडे. मला खूप वाईट वाटतंय. एवढ्या लांब मी राहते ना, तर कसं कधी कधी असं वाटतं की उगाच एवढ्या लांब येऊन गेलेली आहे, कुठंच जाता येत नाही मित्रांनो मला. मी माहेरी पण वर्षातून एक वेळा दोन वेळा जाते, कारण की खूप लांब आहे. आजकालचे लोक चांगले नाही आहेत आणि दरवेळेस काय ते माझ्यासोबत नाही येऊ शकत, त्यांना पण जॉब वगैरे असतात. म्हणून मग मी जास्त त्यांना त्रास पण देत नाही, मी स्वतःच जात नाही. आणि म्हणून सांगते की मुलींना जास्त लांब देऊ नका, खूप प्रॉब्लेम होतात सगळ्या गोष्टींचे. माहेरी पण नाही जात मी जास्त, इथल्या इथंच राहते मित्रांनो. मी जर समजा आज नाशिकला पण राहिले असते तर नाशिकहून जवळ आहे ते, पण आता मला इथून तिकडे जायला खूप वेळ होऊन जाईल ना, तोपर्यंत एवढा वेळ तर ते लोक नाही ठेवणार माझ्यासाठी. मित्रांनो खरंच आपण आहे ना सगळ्यांना काहीही बोलतो, रुसवा फुगवा हे सगळं लाईफचे एक क्षणासाठी असतं. काही जण नातेसुद्धा तोडून देतात पैसा धन प्रॉपर्टीसाठी, पण कधी कधी आहे ना अशा गोष्टी होतात ना, तर हे सगळं बघून मला तर नाही होत मित्रांनो. मी कधीच कोणाचा वाईट पण विचार करत नाही आणि मला ना लय रडू येतं हे सगळं बघून. मग ते आयुष्य खूप छोटं आहे, जगा तुम्ही, कधी कोणाशी भांडू नका. कारण की कसं आहे माहिती आहे का, मला आहे ना मित्रांनो असं काही झालं ना तर अक्षरशः माझ्या बहिणीने मला ते व्हिडिओ कॉल करून दाखवलं ना, तेव्हा मला जास्त दुःख झालं. मी फक्त आपण बघत नाही ना तर आपल्याला काही नाही वाटत, पण तिने मला व्हिडिओ कॉल करून दाखवला ना तर तेव्हा मी ही गोष्ट पाहिली की या माणसाला मी आता शेवटच्या वेळेसच बघते असं. आता मी त्या माणसाचा चेहरा नाही बघू शकणार, त्याच्याशी मी बोलू नाही शकणार. हे सगळ्या गोष्टी आहेत लाईफमध्ये. म्हणून नात्यांमध्ये माफ करत जा आणि सोडत जा सगळ्या गोष्टी. जो व्यक्ती तुमच्या समोर आहे त्याच्याशी दोन शब्द बोलून घ्या, तुम्हाला उद्या तो बघायला भेटेल का काही माहिती नाहीये. सगळेजण तिकडे आहेत आणि मी तिकडे एकटी आहे मित्रांनो. मला खरंच खूप या गोष्टीचं लय वाईट वाटतं. मी काय तुम्हाला माझ्या लाईव्हमध्ये सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला मी एकच गोष्ट सांगितली आहे मित्रांनो, कोणीही कोणाशी भांडू नका. लाईफ खूप शॉर्ट आहे, कोणाचं काय होईल सांगता येत नाही. माझे जे काका होते त्यांचे काही एवढी वय पण नव्हती, होती म्हणजे वय पण एवढी नव्हती, अजून राहिले असते ते, पण त्यांना खूप काही गोष्टीचा त्रास होत होता. म्हणजे आजारीच होते ते खूप दिवसापासून, टॉयलेट वगैरे सगळ्यांचा त्रास होत होता. आणि सगळ्यात माझे मोठे काका होते ते, मला खूप वाईट वाटतं मित्रांनो. तुम्हाला असं वाटतं मी खूप स्ट्रॉंग आहे, पण जेव्हा काय अशा गोष्टी होतात ना तर स्वतःला मला खूपच रडू येतं. तुम्ही आज आज फर्स्ट टाईम मला सगळ्यांनी रडताना पाहिलं असेल. फक्त तुम्हाला ह्या व्हिडिओमधून एकच गोष्ट मी सांगत आहे की लाईफ खूप शॉर्ट आहे आणि प्लीज कोणासाठी धन, प्रॉपर्टी, दौलत कोणीही नाही. तुम्हाला सांगू, आज तो व्यक्ती फक्त लाकडांवरच वरती गेलेला आहे ना, लाकडांसोबतच माणसाचं आयुष्य जातं. म्हणून भांडू नका, काय नाही आहे. घर, धन, दौलत, प्रॉपर्टी, गाडी कोणी सोबत नाही घेऊन जात. सोनं वगैरे कोण घेऊन जातं? कोणी घेऊन नाही जात. फक्त माणुसकी ठेवा, प्रेम द्या लोकांना. एवढीच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे मित्रांनो. आणि आज मी लाईव्ह वगैरे काही घेणार नाही, माझा मूडच नाही आहे. तर व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि मला ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करू वाटली, मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. तर बाय.